राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांची निवड करण्यात आली आहे. वावोशी येथे झालेल्या खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते बाबू पोटे यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून बाबू पोटे पक्षात सक्रिय असून त्यांनी विविध पदांवर काम केले आहे. ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. बाबू पोटे राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून पक्षात कार्यरत आहेत. खालापूर तालुका चिटणीस, जिल्हा युवक सरचिटणीस अशा विविध पदांवर काम करत पक्षाला ताकद देण्यासाठी बाबू पोटे यांनी केलेल्या प्रयत्नांची दखल घेत जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी वावोशी येथे झालेल्या खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत बाबू पोटे यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर बाबू पोटे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पक्ष नेतृत्वाने दिलेल्या संधीचं सोनं करत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाला यश मिळवून देण्यासाठी प्रयत्न करताना जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांना 2029च्या निवडणुकीत आमदार म्हणून विधानसभेत पाठवण्यासाठी पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यावर भर देणार असल्याचे मत बाबू पोटे यांनी निवडीनंतर बोलताना व्यक्त केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.